डॉक्टर पूर्ण माहिती शेतकऱ्यांना सांगत नाहीत, यामुळे दूध व्यवसाय हा तोट्यात जातो. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ज्या टायमिंगला आपण गाईला इंजेक्शन भरतो आणि 3 महिन्यानंतर गाई आपण चेक करायला डॉक्टरांना बोलवतो, त्या टायमिंगला जर आपली गाई जर खाली निघली म्हणजे खाली राहिली तर आपण त्या टायमिंगला डिसिजन म्हणजे निर्णय काय घेतो की आता काय करायचं त्या गाईचं. तुम्हाला समजलं की आता ही गाई डॉक्टरांना सांगितलं की गाई खाली आहे, तर तुम्ही निर्णय काय घेता किंवा तुम्ही तिथून पुढं त्या गाईवरती कोणता प्रयोग करता किंवा त्या गाईवरती त्या गाईला काय करता. मित्रांनो, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की त्या टायमिंगला आपण ट्रीटमेंट करणं गाईवरती खूप गरजेचं आहे. कारण ज्या टायमिंगला आपली गाई खाली राहते ना मित्रांनो, त्या टायमिंगला त्या गाईला ट्रीटमेंटची गरज असते. मित्रांनो, अशा टायमिंगला डॉक्टर आपल्याला 2 ते 3 गोष्टी सांगतात. त्या म्हणजे कोणत्या, की गाईला न्यूट्रिशनची कमी आहे म्हणजे काय मिनरल मिक्सचर पावडर तुम्ही चारली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे गाईच्या पिशवीत औषध सोडून घ्या. तिसरी म्हणजे कुठलं फॉस्फरसची कमतरता असल्यामुळं गाई राहिली नाही, म्हणजे गाई आपली राहिली नाही मित्रांनो. आणि चौथी म्हणजे आता गाई जर ठेवायची असेल किंवा गाई जर हिटवर आणायची असेल तर आपल्याला हिटवरचं इंजेक्शन दिलं पाहिजे. एवढ्या 4 ते 5 गोष्टी आपल्याला डॉक्टर लोक सांगतात मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही निर्णय काय घेणार, हिथं निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्यातलं फक्त एकच गोष्ट डॉक्टर करतात. इथं थोडंसं शेतकऱ्यांना शहाणं होणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुम्हाला जर आधी माहीत असतील ना, आता काय करायचं 3 महिन्यानंतर आपली गाई जर खाली राहिली असं समजलं तर मित्रांनो एक गोष्ट मग नक्की करायची इथं की आपल्या गाईची पिशवी साफ करून घ्यायची. म्हणजे काय करायचं, जर तुम्हाला डॉक्टर म्हटले की गाईची पिशवी व्यवस्थित आहे, काय गरज नाही, मित्रांनो लक्षात ठेवायचं की गाईची पिशवी इन्फेक्शन आहे की नाही ते आपल्याला माहीत नाही, पण गाई खाली राहिली अशा टायमिंगला वेळ वाया घालवायचा नाही मित्रांनो. गाईच्या पिशवीत औषध चांगलं सोडून घ्यायचं, चांगल्या क्वालिटीचं औषध सोडून घ्यायचं. लिक्झन आयोलिन OAP किंवा पवायडिन आयोडीन अशा प्रकारची चांगली औषधं गाईच्या पिशवीत सोडून घ्यायची चांगल्या डॉक्टरांकडून. दुसरी म्हणजे गाईला पावडर जर तुम्ही जर चारत नसता म्हणजे मिनरल मिक्सचर, तर मिनरल मिक्सचर चालू करायचं. कारण मित्रांनो काय होतं की तुम्हाला डॉक्टर फक्त सांगणार की गोळ्या चारा किंवा मिनरल मिक्सचर चारा. 21 दिवसानंतर गाई जर हिटवर नाही आली किंवा महिन्याभरात गाय हिटवर नाही आली तर डॉक्टर परत म्हणणार तुम्हाला तिथनं पुढं की तुम्हाला गाईची पिशवी साफ करून घ्या. म्हणजे तुमचं 2 महिनं वाया जातात मित्रांनो. अशातच काय करायचं मित्रांनो, आपला वेळ आणि पैसा जर वाचवायचा असेल तर लक्षात ठेवा, गाईचं गर्भाशय स्वच्छ करून घ्यायचं, साफ करून घ्यायचं आणि गाईला मिनरल मिक्सचर पावडर चालू ठेवायची. यामुळे काय होतं की 2 महिन्यानंतर जी प्रोसेस तुम्ही करणार आहे ना, ती आत्ताच करून घ्यायची मित्रांनो. यामुळे काय होतं की आपली गाईची पिशवीसुद्धा साफ होते आणि गाईला जर मिनरल मिक्सचरची जर कमतरता असेल तर तीसुद्धा तुम्ही त्या एका महिन्यात रिकव्हरी करून घेताय. यामुळे काय होतं की दोन्ही प्रोसेस एकाच टायमिंगला झाल्यामुळं तुमची गाय महिन्याभरात म्हणजे 21 दिवसात व्यवस्थितपणे हिटवर येते. आणि पहिली हिट सोडून मित्रांनो दुसऱ्या हिटला परत आपल्या गाईला AI करायचं म्हणजे इंजेक्शन भरायचं मित्रांनो. मित्रांनो, वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. लक्षात ठेवायचं की गाई जर खाली निघाली तर गाईच्या पिशवीत औषध सोडून घ्यायचं आणि पावडर चालू ठेवायची. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.